हो, होतीये माझी बदनामी. आज तुम्ही माझी बदनामी करून तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करताय का असं? आज जर तुम्ही असे व्हिडिओ काढले नसते तर मग माझ्या नावाची बदनामी झालीच नसती ना. आज मला प्रत्येक जण म्हणते की तू तुझ्या पोरीला सोडून आली, तुला तुझ्या पोरीचं काय वाटत नाही का, किती तू दगडाच्या काळजाची आहेस, एवढ्या लहान पोरीला तू सोडून आली. आज हे सगळेजण का बोलतात ते मला? तुमच्यामुळेच बोलतात आहे ना. तुम्ही जर असे व्हिडिओ काढून टाकले नसते तर आज मला कशाला कोण काय बोललं असतं? आणि काय म्हणजे कोणाला काय माहिती आहे की मी का सोडून आले घर? तुम्ही जर माझ्यासोबत नीट वागले असते तर मी घर सोडलं असतं का? आज मी जर तिथं तुमच्यापाशी राहून तुमचा मार सहन केला असता तर मी चांगली, म्हणजे सगळ्या गोष्टी मी एकटीनं सहन करायला पाहिजे नव्हतं तेव्हा मी चांगली महान. आणि आज मी माझा स्वतःचा विचार करते तर मग मी किती वाईट मनाची आहे, आहे का नाही? म्हणजे स्वतःचा विचार करणं पण हा चुकीचं आहे. मी तिथं म्हणजे तुमचा मार खात खात मी मरून गेले असते तर ती परवडलं असतं सगळ्यांना, तुम्हाला सुद्धा. तुम्हाला काय वाईट वाटतंय? तुम्हाला आता पश्चाताप होतोय का? मला तर दिसत नाही तुम्हाला कुठल्या गोष्टीचा पश्चाताप होतोय म्हणून. कधी तर मधनच लग्न करायचं म्हणताय, परत म्हणताय की मी लग्न करत नाही. असला कसला तुमचा म्हणजे पश्चाताप कुठल्या गोष्टीचा होतोय नक्की तुम्हाला? हा, मलाच फक्त बदनाम करायचा हा ठरवलेला आहे. आता पण जी म्हणताय तुम्ही माझं तुझ्यावर प्रेम हे होतं आणि मला चुकीची काय ती जाणीव झाली म्हणून मी आता त्या गोष्टीची माफी पण मागितली, म्हणजे तुम्ही मलाच फक्त वाईट करताय ना. म्हणजे तुम्ही माझी माफी मागताय, परत पोरीला तुम्ही घेऊन व्हिडिओ इमोशनल व्हिडिओ काढताय, म्हणजे हीच तुम्हाला दाखवायचे की ही किती वाईट आहे. मी हिला 10 वेळा माफी मागतो, 2 वेळा हिच्या इथं जाऊन आलो तरी ही माझ्यापाशी येत नाहीये, हिला म्हणजे गरज नाहीये पोरीची. ही सगळं काय तुम्ही दाखवण्याचाच प्रयत्न करताय ना. ह्या सगळ्या गोष्टीवरनं हेच कळतंय मला. आणि काय भेटणार आहे हो तुम्हाला? मला वाईट ठरवून तुम्हाला काय भेटणार आहे? म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की मी जर माझ्या आजोबाच्या घरी चांगली सुखी राहते तर तुम्हाला ती पण बघवत नाहीये. हिला कशाला मी तिथं सुखी ठेवू, हिला कशाला तिथं मी चांगलं राहून देऊ, ही तुमच्या मनात आहे. तुमच्या मनात माझ्याबद्दल कधी प्रेम नव्हतंच आणि आत्ताही प्रेम नाहीये. आत्ता पण तुम्ही जी मला बोलवताय फक्त कामासाठी बोलवताय, मला काय तुम्ही माझ्यासाठी बोलवत नाहीये किंवा तुमचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून तुम्ही मला बोलवत नाहीये. कामासाठी बोलवताय आणि काय तिथं तुम्हाला आरूला सांभाळणं होत नाही म्हणून तुम्ही बोलवताय. पण खऱ्या गोष्टी मांडा की सगळ्यांसमोर, खोटं का मांडताय? मला का खोटं ठरवताय तुम्ही? आज जर तुम्ही मला तिथं मारहाण केलं नसतं, माझ्यासोबत नीट वागले असते तर मी का घर सोडलं असतं? का मी माझ्या लेकरापासून लांब राहिले असते? आज कुठली बाई आपल्या लेकराला सोडून राहते का? नाही राहत. पण मी राहते का राहते? का तर तुम्ही माझ्यासोबत तसं वागले म्हणून. नाही तर मी एवढा मोठा निर्णय केला, येडी होते का?
मी 2 वर्ष सहन केलं का, तर मी आरूच्या तोंडाकडे बघून मी सहन करत होते. जी सगळेजण मला म्हणतात ना तू लेकराला सोडून आली, तर 2 वर्ष मी आहे ना तिकडं सहन केलं त्या लेकराच्या तोंडाकडे बघूनच. पण तुम्ही माझं मन बघितलं का? मला म्हणजे मी किती त्रासत होते, माझा त्रास तुम्ही बघितला का? नाही. तुम्ही फक्त स्वतःचा स्वार्थ बघितला. तुम्हाला फक्त बाहेर तुम्हाला फोनवर बोलायचं होतं, सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. मग मी कसं राहायचं ना तिकडं? अजून मी किती त्या लेकराच्या तोंडाकडे बघून मी तिथं राहायचं होतं का? तर तुम्ही सुधारण्याचे तुमचे लक्षणच नव्हते, म्हणून मी माझ्या लेकरापासून आज लांब आहे. आणि कुठल्या आईला आपलं लेकरू नको असते का? अहो मी जन्म दिलाय म्हटल्यानंतर ना मला तिची किती काळजी असणार आहे, मला किती ओढ आहे तिची, ती माझ्या मनाला माझं मला माहिती आहे ना. मी जगासमोर तर असं सगळ्यांना मी बोलून तर दाखवू शकत नाही ना प्रत्येकाला, का तर मला त्या गोष्टीचा देखावा करायचाच नाही. जी दुःख आहे, जी काय आहे ती माझ्या मनात आहे तिच्याबद्दल. जी मी तिला सोडून मी जी इथं राहते मी लय सुखी नाहीये. मला प्रत्येक दिवसाला प्रत्येक क्षणाला मला तिची आठवण येते. पण मी ही सगळ्या गोष्टी 10 वेळा कोणाला मी सांगू शकत नाही ना, का तर मी तुम्हा लोकांना सांगून तुम्ही लोक काय माझ्या आरूला माझ्यापाशी आणून देणार आहे का? नाहीच आणून देणार आहे. मग मी का जगाला सांगून बोलून दाखवू? आज मी तुम्हाला 10 वेळा बोलून दाखवलं की बाबा आरूला आणून द्या, माझ्यापाशी आणून द्या. तुम्ही मला आणून दिलं का? माझ्या आरूला माझ्याकडे आणून दिलं का? नाही आणून दिलं. मग तीच मला म्हणायचंय की जी काही दुःख आहे ती माझ्या मनात मी ठेवलेलं आहे आणि मला या गोष्टी माहिती आहेत की एक ना एक दिवस माझं लेकरू माझ्यापाशी येणार आहे. त्यामुळे मला बदनाम करायची काय गरज नाही आणि मला असं वाईट कमेंट करायची तर काहीच गरज नाही आहे. मला आहे माझ्या लेकराची काळजी आणि मला हेही माहिती आहे की मी एक ना एक दिवस माझ्या लेकराला माझ्यापाशी आणणार आहे. आणि तुम्ही पण बास करा माझ्याबद्दल जी असे व्हिडिओ टाकताय ना, जी इमोशनल होऊन नाही का म्हणजे आरूला घेऊन जी टाकताय व्हिडिओ, ती तुमची भावना व्यक्त करत नाहीये. तुम्ही मी किती बदनाम होणार, मी किती खाली पडते तुम्हाला हेही बघायचंय फक्त. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय आणि लेकराला मध्ये घेऊन करताय. अहो तुम्ही मग काढा ना व्हिडिओ, तुम्ही तुमचं एकट्याचं काढा ना, माझं पण तिथं काय मध्ये टाकताय. आमच्या संसाराला कोणाची नजर लागली? आपल्या संसाराला आहे ना नजर नाही, तुम्ही केले ह्या सगळ्या गोष्टी. तुम्ही जर अशा गोष्टी केल्या नसत्या तर मी लांब आलेच नसते माझ्या आजोबाच्या घरी, मी तिथं राहिले असते, चांगला संसार झाला असता आपला, अजून खूप चांगलं आपलं झालं असतं. पण नाही ना, तुम्हाला बाहेर फोनवर बोलायला फुरसत भेटन तरच ना दुसऱ्या पोरींसोबत, आणि तिथून फोनवरनं बोलून यायचं आणि घरात येऊन मला मारहाण करायचं. मग कसं तुमच्यापाशी कोण राहणार हो? मीच काय कुठलीच पोरगी तुमच्यापाशी राहू शकत नाही एवढं सगळं काय सहन करून. म्हणून माझ्याकडनं काय अपेक्षा ठेवताय की मी एवढं सगळं मार मार खायचा, प्रत्येक गोष्ट तुमची सहन करायची आणि अजून मी तिथंच राहायचं? मी माणूस आहे का जनावर आहे? आता मस्त तुम्ही म्हणताय की सुधरलो सुधरलो, तुम्ही काय सुधारणार? तुम्ही एवढ्या 4 वर्षात सुधारले नाही आणि एवढ्या 2-1 महिन्यात तुम्ही सुधारले.
हा, 4 वर्ष मी तुमच्यापाशी राहिले, 4 वर्ष मी तुमचा मार खाल्ला, 4 वर्ष मी तुमच्यापाशी रडत पडत दिवस काढलेत. त्या 4 वर्षात तुम्हाला माझं काय वाटलं नाही, त्या 4 वर्षात तुम्ही सुधारले नाही आणि एक महिन्यात तुम्ही सुधारणार, मी कसं तुमच्यावर भरोसा ठेवायचा ना? मला फक्त एवढंच कळतं की तुम्ही काही सुधरत नसता आणि मी तुमच्यापाशी येत नसते. त्यामुळे मला बदनाम करायचं आहे ना ती बघू नका. आणि मला आता काही फरक पण पडत नाही. तुम्हाला जी करायचंय ती करा आता, कारण की मी तुम्हाला सांगणार आणि तुम्ही म्हणणार की माझ्या भावना मी व्यक्त करतो. अशा प्रकारे कोण कोणाच्या भावना व्यक्त करत नसतात. तुमचं किती प्रेम आहे, किती काय आहे ती कळते आणि मी एवढ्या 4 वर्षात तर तुम्हाला ओळखून सोडले. फक्त मला काही गोष्टी मनाला लागतात, माझ्या लेकराबद्दल मला खूप वाईट वाटतं, त्यामुळे मी तुम्हाला आहे ना 10 वेळा बोलून दाखवत असते की माझ्या लेकराला माझ्यापाशी आणून सोडा म्हणून. पण तुम्ही आणून सोडणार नाही ही मला पण खात्री आहे त्या गोष्टीची. का तर तुम्हाला आहे ना स्वतःचा स्वार्थ बघायचा आहे. जर आरूला आणून सोडल्यानंतर ना मग मी तुमच्यापाशी कसलीच येत नाही, ही तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. म्हणून तुम्ही मुद्दामून आरूला तुमच्यापाशी ठेवून घेतलेले आहे. जर तुम्हाला एवढी काळजी असली असती ना आरूची, तर तुम्ही माझ्यापाशी आणून सोडलं असतं आरूला. तुम्हाला फक्त तुमच्या घरातली कामं आणि तुमच्या हाताखाली राबायला कोणी नसेल ना, त्यामुळे तुम्ही एवढे सगळे नाटके लावलेली आहेत. आणि जी मला बदनाम करायचं ना ती मनातला विचार काढून टाका ना, जरा चांगले व्हिडिओ टाका, इमोशनल जी टाकताय तुम्ही, त्याच्यानं फक्त मला तुम्ही बदनाम कसं करायचं ती बघताय तुम्ही. जरा सुधरा म्हणते, आता पण वेळ गेलेली नाही, सुधरा आता तर.